हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचन शिका 7 दिवसामध्ये या सिरीजमध्ये आपण एक नवीन पद्धत वापरत आहोत. त्याच्यामध्ये आपण वाचायला पण शिकत आहोत आणि स्पेलिंग बनवायला पण शिकत आहोत. चला तर मग बघूया कालचा दिवस जो महत्त्वाचा होता, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळे उच्चार सांगितले होते, तो पाहिला नसेल तर तुम्ही जरूर पाहायचा आहे. आपली याचसोबत स्पोकन इंग्लिशची सुद्धा सिरीज चालू आहे, स्पोकन इंग्लिश क्लासेस, तशी ती सिरीज सुद्धा तुम्ही जरूर पाहायची आहे, कारण या सिरीजमध्ये तर आपण आजचा व्हिडिओ तर या सिरीजमधला अतिशय भन्नाट असणार आहे, अतिशय वेगवान असणार आहे आणि आजचा व्हिडिओ जरूर पहा, मी तुम्हाला सांगेल, जेणेकरून की तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला भरपूर सारा बेसिक इंग्रजी तुमचं पक्क होणार आहे एकाच व्हिडिओमध्ये आणि तुम्ही 201 वाक्य बघू शकणार आहात. तर ती सिरीज आजचा तो येणारा व्हिडिओ जरूर पहा. दोन व्हिडिओ येत आहेत, सो आपले दोन्ही व्हिडिओ पाहत राहा. चला तर बघूया इंग्रजी वाचन कशा पद्धतीनं करायचं आहे आणि त्याच्याच उपयोगानं स्पेलिंग पण कसे बनवायचे. बरेच जण म्हणतात मॅडम स्पेलिंग लिहायला अडचण येते, सो सुरुवात करूया त्यापासून. आता आपण हे ज्या गोष्टी पाहणार आहोत तर बघा इथे काही तुम्हाला शब्द दिसत असतील, काही लेटर्स दिसत असतील तुम्हाला लिहिलेले. इथे दोन दोन लेटर्स एका बाजूला दिसत आहेत तुम्हाला, जसं की इथं BL, CL, FL. याच्याकडे जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की हे दोन दोन कॉन्सोनंट आहे. ओके, बी हा एक कॉन्सोनंट आहे, एल हा एक कॉन्सोनंट आहे, दोन कॉन्सोनंट आहेत, दोन व्यंजन आहेत. आता अशा प्रकारे जेव्हा दोन दोन व्यंजन एकत्र आलेली असतात त्यावेळेस उच्चार करायला थोडंसं अवघड जातं आणि तसे प्रकारचे उच्चार आले तर त्याचं स्पेलिंग काय लिहावं हे पण अवघड जातं. सो दोन्ही गोष्टी आपल्या आता क्लिअर होतील. बघा, जर BL आलेलं असेल तर काय करायचं, दोन कॉन्सोनंट एकत्र आले की पहिल्या कॉन्सोनंटचा उच्चार हा अशा पद्धतीनं अर्धा लिहायचा. आपण ब पूर्ण कसा काढतो, असा पूर्ण काढतो, तर आपण हा काय करायचा आहे, अर्धाच काढायचा आहे, म्हणजे याचा काना काढायचा नाही आणि त्याच्यासोबत एल मात्र पूर्ण लिहायचा आहे. दुसरा कॉन्सोनंट पूर्ण लिहायचा, पहिला कॉन्सोनंट अर्धा लिहायचा. मग याच पद्धतीनं हा शब्द होईल ब्ल. सो मग आता याच मेथडने तुम्ही जर हा शब्द वाचला तर हा शब्द तयार होईल बघा, ब्ल पासून ब्लॅक, ब्लॅक. तसाच हा शब्द तयार होईल, सी चा उच्चार क, अर्धा क लिहिते मी, याच्यासोबत ल चा उच्चार क्ल, म्हणून हा शब्द तयार होईल क्लीन, क्लीन. बघा आपण वाचन करतो आहोत, FL एकत्र जोडी आलेली असेल तर फ अर्धा, त्याच्यासोबत ल, फ्ल. ओके, फ्ल. आता हा अर्धा आहे हे लक्षात घ्या. सो फ्ल हा शब्द या पद्धतीने उच्चारावा लागेल आपल्याला, फ्लाय. तुम्ही फ्लाय म्हणू शकता, फ्लाय म्हणू शकता. सो GL आलेला असेल तर मग ग अर्धा लिहायचा आहे, ल पूर्ण, ग्ल. मग हा शब्द काय होईल? Glow, glow. आता तुम्हाला कदाचित इकडचे कसे वाचायचे तर हे कदाचित आत्ताच नाही समजणार, कारण हा आपला फक्त Day-2च आहे. याचे जे काही उच्चाराचे नियम आहेत ते येणाऱ्या भागांमध्ये आपण पाहणारच आहोत आणि त्यामध्ये आपण त्याचे स्पेलिंग नियम पण शिकणार आहोत. सो DR आलेला असेल तर ड्र. आता सध्या तुम्ही फक्त फोकस या उच्चारांवर द्यायचा आहे, फक्त ह्या दोन दोन शब्दांचा उच्चार. इकडचा बाकीचं नाही जमणार आजच्या आज, दुसऱ्याच दिवशी कसं जमेल? सो बाकीचा भाग पाहिल्याच्या नंतर तुम्हाला ते पण जमणार आहे. सो बघा, हा होईल मग ड्रम, हा होईल BR ब्र. आता बघा, RRR जेव्हा आलेले असतात तर त्यावेळेसचे वेगवेगळे उच्चार होतात, ब्र, ड्र, क्र, ग्र. सो हे जे शब्द आहेत तर फ्र, तर हे शब्द मुलांना खूप हार्ड जातात, त्याचे स्पेलिंग कसे लिहावेत ते समजत नाही. सो त्यासाठी मुलांची जरूर प्रॅक्टिस घ्या. जर लहान मुलं असतील तर त्यांना हे असे जोड शब्द लिहून द्या आणि तेच त्याचे हे जे उच्चार मी लिहिलेले आहेत ते उच्चार लिहिण्याची प्रॅक्टिस आपण त्यांच्याकडून घेतली पाहिजे. सो हे एकदा एवढेच उच्चार त्यांना लिहिता आले आणि कळालं, एकदा पक्क झालं की बाकीचं सगळं त्यांना सहज जमेल. जसं सी आणि र आहे तर हा उच्चार होतो क्र, आणि म्हणून हा सॉरी हा राहिला, हा आहे ब्रूम. ओके, ब्रूम हा शब्द तयार होईल क्लीन, क अर्ध लिहायचे क्लीन, राईट. याच मेथडनी आपण बाकीचे शब्द सुद्धा लिहू शकतो. सो हा शब्द तुम्हाला लिहिता येईल. ओके, सो बघूया याचा उच्चार तुम्ही लिहून पहा. त्यानंतर बघा, एस सोबत जर कॉन्सोनंट वेगवेगळे आले तर त्याचे उच्चार कसे करायचे. एस सोबत म आलेला असेल, एम आलं तर स्म उच्चार करा. SN साठी तुम्हाला स्न उच्चार करावा लागेल. स अर्धा लिहिलेला आहे पहा या पद्धतीनं. मग याच नुसार याचा उच्चार काय होईल? स्मोक, स्मोक. SN म्हणजे स्न, तर SN इथला हा स्न आणि ॲ प, स्नॅप, स्नॅप. तसाच SC म्हणजे स्क, SC चा उच्चार शिकवा स्क, तर हा SC आणि उ ल म्हणजे हा शब्द तुम्हाला माहितीच आहे, स्कूल, राईट. तसाच SP, तर याचा उच्चार तुम्हाला येईल का? नक्कीच. सो मला लिहा कमेंट बॉक्समध्ये येतो का. त्याच्यानंतर बघा, एसच्या सोबत जर एच लेटर आलेला असेल, एसच्या सोबत किंवा कुठल्याही वर्ड सोबत, सी सोबत एच असेल, टी सोबत एच असेल, पी सोबत एच असेल, तर या शब्दांचे उच्चार हे पूर्णतः वेगळे होतात. हे जे मी वर उच्चार दाखवलेत अशी ही मेथड नाही.
तुम्ही म्हणाल मॅडम याचा उच्चार स अर्धा करते आणि ह लिहिते पूर्ण सह, तर असं जमत नाही. सो हे उच्चार मी मुद्दाम बॉक्समध्ये लिहिलेले आहेत, हे स्पेशल साऊंड आहेत. हे स्पेशल साऊंड तुम्हाला याच मेथडनी पाठ करायचे. जसं की बघा SH चा उच्चार येतो श, हा होईल श. CH चा उच्चार होतो च, TH चा उच्चार थ पण होतो आणि द पण होतो, राईट. तशाच प्रकारे PH चा उच्चार होतो फ. सो या मेथडनी आपल्याला हे उच्चार पाठ करायचे. SH श, CH च, TH थ किंवा the. TH चे दोन उच्चार पाठ करा, ते TH चे दोन उच्चार लक्षात ठेवायचे आहेत, थ आणि द. त्यानंतर PH साठी फ. तर मग याच नियमाने जर आपण ह्या शब्दांचे उच्चार पाहिले, वाचला आपण ह्याला, तर कसं येणार? हा SH आहे, SH म्हणजे श, I म्हणजे वेलांटी, सो हा शब्द तयार होईल शिप. तसा CH म्हणजे च. मुलं फार गोंधळतात इथे. सो याचे जेवढे शब्द तुम्हाला देता येतील तेवढे द्या. हे मुलांकडनं पहिले पाठ तर करून घ्या उच्चार, पण शब्द पण भरपूर प्रॅक्टिसला द्या. तुमची जर इच्छा असेल की तुम्हाला असे वेगवेगळे शब्द जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये हो मॅडम भरपूर शब्द पाठवा अशा प्रकारची कमेंट जरूर करा. आणि हो, तुम्ही कुठून पाहत आहात हे लिहायला पण विसरू नका, म्हणजे तुम्ही कोणत्या गावाहून ते पाहत आहात व्हिडिओज ते मला समजेल. आणि त्याच प्रकारे तुम्हाला तुमच्या गावाचं नाव शक्य असेल तर इंग्लिशमध्ये लिहा, ओके. आणि तुम्ही तुमच्या गावाचं नाव लिहिल्याच्या नंतर मग कमेंट बॉक्समध्ये मला लिहून पाठवा की मॅडम आम्हाला शब्द हवे आहेत. जर तुमच्या कमेंट भरपूर आल्या तर मी तुम्हाला शॉर्टमध्ये आपल्या ज्या व्हिडिओच्या सोबत शॉर्ट्स असतात एका मिनिटाच्या, त्यामध्ये मी तुम्हाला नक्की देईन. सो चेअर हा त्याचा उच्चार होईल. आता TH इथं शब्दाचा उच्चार होतो थ. तुम्ही म्हणाल मॅडम मग थ कुठे होतो आणि द कुठे होतो, कसं ओळखायचं? तर हे तुम्हाला थोडं प्रॅक्टिसने समजेल. काही ठिकाणी त्याचा उच्चार थ होतो, काही ठिकाणी द होतो, पण याचा असा काही नियम नाही आहे की थ उच्चार कुठे करायचा आणि द कुठे करायचा. सो त्यासाठी बाय प्रॅक्टिस तुम्हाला ते समजेल. सो हा उच्चार होईल थी न, थिन, राईट. सपोज हा एक शब्द आहे THIS, तर याचा जो उच्चार आहे तो दिस असा करतात, लक्षात घ्या. याचा उच्चार जो आहे तो कसा करतो आपण? दिस, द, दी, स, दिस. म्हणजे तुम्हाला जो मी इथं द उच्चार दाखवला त्याचं हे एक्झाम्पल THIS, this म्हणायचं नाही, ध नाही म्हणायचं, तर हा असतो दिस, द पासून उच्चार होतो. सो इथून पुढे लक्षात ठेवा, this, that, these, those, the ने उच्चार करायचा. तसंच बघा आता हा PH आलेला आहे तर याचा उच्चार होतो फ ने, PHO फो आणि TO टो, फोटो, फोटो.
सो अशा पद्धतीनं तुम्हाला आता उच्चार कळाले आहेत. आता थोडं जाऊया स्पेलिंगकडे. सो स्पेलिंग लिहित असताना सुद्धा मी लिहून दाखवते तुम्हाला पूर्ण स्पेलिंग, परंतु तुमचा फोकस कशावर ठेवायचा आहे, कारण कालचा आणि आजचा डे ज्यांनी पाहिलेला आहे आणि याच्या अगोदरचं काहीच येत नाही समजा, तर त्यांना बाकीचे स्पेलिंग लिहायला कदाचित अवघड जाईल. रूलमध्ये बसवून ते आत्ताच नाही जमणार, पुढचे व्हिडिओ पाहिल्यावर ते जमेल तुम्हाला. सो आता सध्या आपल्याला काय पाहायचंय, BL. BL मग BL साठी आपण काय लिहितो, ब्ल, सॉरी ब्ल आहे इथं, तर त्यासाठी आपण लिहितो BL. हा ब्लचा उच्चार झाला. बघा आपण याचं स्पेलिंग लिहिलं. मी सांगितलं ना पाठांतराची काही गरज पडत नाही, तुम्ही थोडंसं मन लावून अभ्यास करा, तुमचे तुम्हाला ऑटोमॅटिक स्पेलिंग तयार करता येतात. फार असे प्रत्येक गोष्टीला नियम लिहून घेणं किंवा नियम पाहणं, नियम घोकणं अशी काही गरज नसते. सो त्यासाठी फक्त बारकाईनं ऐकणे आणि त्याची भरपूर प्रॅक्टिस असे वेगवेगळे शब्द घेऊन करणे एवढंच जरुरी आहे. सो बघा मग हा शब्द तयार होईल BL. आता याच्या उच्चारानुसार ए आणि याच्यावर अनुस्वार आहे म्हणून एन आणि क, क चा उच्चार शेवटी येत असतो, त्यावेळेस आपण इथे आपल्याला लिहावं लागेल के. आपण त्यावेळेस काही वेळेस क चा उच्चार करतो, ओके, काही वेळेस आपण CK पण लिहित असतो. सो CK कुठे लिहायचं हे मी तुम्हाला पुढच्या काही व्हिडिओजमधून नक्की सांगेल. क चे उच्चार कुठे कोणते होतात, क साठी आपण के कुठं लिहितो, क साठी आपण CK कुठं लिहितो, क साठी आपण सी केव्हा लिहितो. सो याचे पण नियम आहेत. सो पुढील व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. आता इथं ग्र दिलेला आहे. सो ग्र साठी आपण इथं पाहिलेलं आहे की ग्रह साठी आपण GR लिहितो है ना, याचा उच्चार होतो ग्र. तर मग ग्र, आता इथं ग्र आलाय, मग मी लिहिल इथं GR grain. मग यात लिहायला पाहिजे AIN, okay, grain. इथे तुम्हाला जे स्वरांचे उच्चार आहेत, जसं इथं AI आलेला आहे, इथं ए आलेला आहे, हे स्वर आहेत. तर स्वरांचे उच्चार कसे लिहायचे तर इथे पुढील व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. ते पाहिल्यावर तुम्हाला हे बाकीचे उच्चार कसे लिहिले ते तुम्हाला समजेल. ओके, आता सपोज ट्रिक लिहायचे तर TR trick आणि क, क इथे आपण लिहिणार CK. आता वेलांटी आहे, सो वेलांटीसाठी आपल्याला लिहावं लागतं आय. ते आत्ताच कदाचित समजणार नाही, हळू समजेल. सो क्र, क्र साठी येतं CR. ओ चा उच्चार आहे म्हणून इथं ओ, पण शेवटी जेव्हा ओ चा उच्चार येतो त्यावेळेस ओच्या सोबत डब्ल्यू लागत असतो. सो हा स्पेलिंग तयार होईल क्रो, राईट. त्यानंतर बघा ड्रेस, आता हा शब्द बघा, ज्या वेळेस एक फ्लॉस नावाचा रूल आहे, लक्षात ठेवायचा आहे, पुढे पण मी घेईल तुमच्यासाठी. जर लेटरच्या शेवटी स चा उच्चार येत असेल, ल चा उच्चार येत असेल, बघा स चा, ल चा, फ चा, असा जसा इथे पण स चा आहे, शेवटी उच्चार जर येत असेल तर त्यावेळेस हे शब्द आपण, हे लेटर्स आपण डबल लिहितो, डबल लिहावे असा नियम आहे. सो आता इथे बघा ड्रेस लिहायचंय, तर मग ड्रेससाठी डी आर, ड्र साठी ई साठी मात्रा, आणि आता स साठी स्पेलिंग लिहायचंय. एकच एस लिहायचा का? नाही, तर दोन एस लिहायचे आहेत. स्पेलिंग बनवायला का जमत नाही? त्याचं कारण असतं हे रूल्स तुम्हाला माहिती नसतात, त्यामुळे लक्षात ठेवा, जर शेवटी स ल फ आणि झेड फ्लॉस म्हणजे फ एफ आलं असेल, एल आलं असेल, ठीक आहे. सो त्याचबरोबर स उच्चार आला असेल म्हणजे यस असेल आणि झेड, या उच्चारांसाठी आपण डबल लेटर घेतो शेवटी आल्यास. सो इथं बघा ड्रेस, आता इथं शेवटी ल आलेला आहे उच्चार, तर आता शेवटी उच्चार ल आल्याच्या नंतर बघा बी मात्रासाठी ई आणि डबल ल, इथे एकच ल दिसेल. तुम्ही म्हणाल मॅडम एकदाच ल आहे, तुम्ही दोनदा कसं लिहायलात? तर नियम काय आहे, शेवटी ल उच्चार येतोय, तर मग त्यावेळेस आपल्याला तो डबल लेटर लिहावा लागतो. ओके, सो मग हा शब्द तयार होईल बेल. तसाच पफ, पफ, प प साठी इथे उच्चार येतो पी यू, आणि आता शेवटी फ आलेला आहे. सो फक्त सिंगल एफ लिहिणार का तुम्ही? नाही, शेवटी फचा उच्चार येत असेल तर डबल एफ लिहायचे. बघा हा डबल लेटर केव्हा येतो याच्यातला हा एक रूल आहे, फ्लॉस नावाचा एक रूल आहे हा. सो हा रूल लक्षात ठेवा. आता याच मेथडनी तुम्हाला हा उच्चार लिहिता येईल. क्रॉस लिहा बरं, स्पेलिंग काय येतं, नक्कीच जमेल. डबल लेटरचा उच्चार लक्षात ठेवा. त्यानंतर बघा स्टॉप, स्टॉप तुम्ही लिहू शकाल नक्कीच. चला एस टी स्टॉप कसं लिहायचंय तुम्हाला माहिती आहे. उच्चार मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे, व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि कमेंट बॉक्समध्ये उच्चार पाठवायचे आहे. तसाच इथं बघा आता थ साठी येईल इथं टी एच, वेलांटी आहे म्हणून आय, त्यानंतर अनुस्वारासाठी एन आणि के. थिंक, थिंक. काही वेळेस काय होतं, तुम्ही म्हणाल मॅडम कुठं के कुठं सी के, तर काही वेळेस बाय प्रॅक्टिस पण हे समजायला लागतं. रूल तर आहेच, सांगेल मी, परंतु बाय प्रॅक्टिस पण समजायला लागतं. सपोज तुम्ही इथं सी के लिहिलं तर मग तुम्हाला कोणीतरी सांगेल किंवा पुस्तकात दिसेल, अरे थिंकमध्ये सी के नाहीये बाबा. मग आपण आपल्या मेंदूला सांगायचं सी के नाही, थिंकमध्ये फक्त के येतं शेवटी, आणि मग ते तुम्हाला ऑटोमॅटिक जमायला लागतं. आता हा शब्द बघा, सो स्व, स्वसाठी येतं एस डब्ल्यू, त्यानंतर वेलांटीसाठी आय, आणि अनुस्वार आहे त्यासाठी एन आणि ग साठी जी. सो हा शब्द तयार होईल स्विंग. येत आहेत की नाही स्पेलिंग बनवायला सुद्धा? सो या सर्व लेटर्सच्या सहाय्याने वाचू पण शकता आणि स्पेलिंग पण बनवू शकता. आता हा शब्द मला तुम्ही टाकायचा आहे त्याचं स्पेलिंग लिहून. तसंच हा शब्द बघा, जोड शब्द आहे TR आणि शेवटी ई जर लिहिलं आपण, एकच ई लिहिलं तर बघा तुम्हाला शब्द कसा वाटतो, तुम्हाला पटकन समजेल नाही नाही काहीतरी मिस्टेक होतीये. सो बघा असं जर पाहिलं तर तो वाटणार नाही शब्द, अरे हे काय असं कुठे शब्द बघितलाच नाही मी, म्हणजे पाहिलेल्या गोष्टी लक्षात येतात आणि मग तुम्ही वाटल्यास दुसरा ई वाढवू शकता. त्यानंतर बघा फ्रेश. आता फ साठी काय येतं? Letter F. Okay, so F letter. श साठी काय येतं? मात्रासाठी काय येतं? चला लिहून पाठवा मला याचं स्पेलिंग. सो कमेंट बॉक्समध्ये हे स्पेलिंग तुम्हाला लिहायचे, तसंच इथं दाखवलेले हे दोन उच्चार सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. सो आजचा व्हिडिओ ही जी नवीन पद्धत आहे ती तुम्हाला कशी वाटली, तुम्ही कोणत्या गावचे आहात आणि तुम्हाला शब्दार्थ पाहिजे आहेत का मराठीतनं, तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली स्पोकन इंग्लिश क्लासचा आजचा व्हिडिओ जो भन्नाट होणार आहे तो जरूर पहा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन पण दाबा. बरेच जण विचारतात तुमचे इतर व्हिडिओज कसे पाहायला मिळतील. सो चॅनल सबस्क्राईब केलं की व्हिडिओ पाहता येतात, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येते आणि तुम्हाला व्हिडिओ आलेला कळतो. सो सोबत राहा, पाहत राहा. व्हिडिओ कसा वाटला, आवडला ना? सो लाईक तो बनताय, एक लाईक जरूर द्या, त्याच्यामुळे आम्हाला इन्स्पिरेशन मिळतं. कमेंट जरूर टाका, तुमच्या कमेंट्स आमच्यासाठी खूप व्हॅल्युएबल असतात. तुम्हाला त्याची किंमत नाही वाटत पण आमच्यासाठी त्या खूप व्हॅल्युएबल असतात, खूप किमती असतात. सो जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत जा आणि लाईक केल्यावर हाईप नावाचं बटन दिसेल, हाईप शब्द दिसतील HYPE, ते आल्याच्या नंतर त्याला क्लिक करा, दाबा, त्यानंतर पॉइंट्स दिसतील त्यालाही दाबा. सो या पद्धतीनं आपलं चॅनल बूस्ट होण्यासाठी, चॅनलची प्रगती होण्यासाठी जरूर मदत करा. Thank you so much for watching. Thank you.